चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहो. 3 BHK असं प्रशस्त घर. या घराचं लोकेशन आहे मंगलधाम परिसर, दस्तूरनगरजवळ, अमरावती. बघू शकता या घरामध्ये तुम्ही खाली 3 रूम आणि वरती 2 रूम असं 5 रूमचं म्हणजेच 3 BHK असं प्रशस्त घर 59 लाख रुपयेमध्ये मंगलधाम परिसरमध्ये विक्री आहे. या घरामध्ये समोर पार्किंग, कार पार्किंग आणि हे घराचं एलिव्हेशन. वरती जाण्यासाठी पायऱ्या या घराच्या बाहेरूनच काढल्या आहे, जेणेकरून तुम्ही या घरातील 2-3 रूम रेंटनं देऊ शकता. तर चला बघूया हे घर आतमध्ये कसं आहे. तर बघू शकता या घरामध्ये हॉलमध्ये POP with lighting, वेगवेगळ्या प्रकारचे लायटिंग या POP add केलेले आहे, बघू शकता. आणि हे झुंबर आणि या घरामध्ये फुल फर्निश घर केलेलं आहे. फुल फर्निश घरून हे घर विक्री आहे. बघू शकता POPमध्ये 4 साईडला 4 लाईट आणि गोल चक्करमध्ये पण कलरयुक्त लाईट आहे. या ठिकाणी TV panel हॉलमध्ये, किचनमध्ये किचन ट्रॉल्या, किचनमध्ये पण POP आहे, ज्या POPमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लाईट अवेलेबल आहे. तर बघू शकता किचनच्या वट्यावरती जवळपास स्लॅब हाईटपर्यंत टाईल्स यांनी बसवलेली आहे आणि किचनमध्ये पण POP आहे. सुंदर अशी टाईल्स किचनच्या वट्यावरती तुम्ही बघत आहात. आणि किचनमध्ये स्टीलचं किचनमध्ये बेसिन बसवलेलं आहे. किचनमधूनच हॉलमध्ये दरवाजा आहे जाण्यासाठी. बघू शकता हे बेडरूम आहे. किचनमधूनच बेडरूममध्ये रस्ता किंवा दरवाजा आहे बेडरूममध्ये जाण्यासाठी. तर बेडरूममध्ये बघू शकता मास्टर बेडरूम आहे. या बेडरूममध्ये पण POP केलेली आहे आणि एक मोठा महाराजा दिवाण पण या बेडरूममध्ये तुम्हाला मिळणार आहे. खूप सुंदर असं बेडरूममध्ये दोन्ही बाजूनं लायटिंग विथ मास्टर बेडरूम. तर बेडरूमनंतर वॉशिंग एरिया, या वॉशिंग एरियामध्ये बघू शकता बेसिन, आरसा, संडास बाथरूम भारतीय पद्धतीचं, व्हेंटिलेशनसाठी खिडक्या, असं 3 BHK प्रशस्त घर मंगलधाम परिसरामध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. किचन, किचन ट्रॉल्या, किचन वट्यावरती टाईल्स, किचनमध्ये सज्जे, हॉलमध्ये TV panel, दिवाण, फर्निचर युक्त 3 BHK घर आहे. तर आज तुम्ही बघितलं आहे मंगलधाम परिसरमध्ये हे 3 BHK घर with parking, with POP, with furnish. यामध्ये फर्निचरमध्ये दिवाण, सोफा सेट, किचन ट्रॉल्या, POP, borewell अशा प्रकारचं 3 BHK घर आपल्या मंगलधाम परिसरमध्ये विक्री आहे. या घराची फायनल किंमत 59 लाख रुपये आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं.